Welcome from once again to another video. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती 2025-26मध्ये काही उमेदवार जे आहे खूप अडचणीत येऊ शकतात आणि काही उमेदवारांच्या बाबतीत जी उमेदवारी आहे ती रद्दसुद्धा होऊ शकते. या उमेदवारांना कदाचित मोठा धक्कासुद्धा बसू शकतो शिक्षक भरती 2025-26मध्ये आणि हे भरती प्रक्रियेमधून बाहेरसुद्धा जाऊ शकतात. मग हा व्हिडिओ कशा संदर्भात बनवतोय आपण, कारण की जे जर काही असे उमेदवार असतील, तुमच्या जर काही गोष्टी झाल्या असतील या संदर्भात ज्या मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही सद्यस्थितीमध्ये सावधान व्हा, जेणेकरून तुमचा शिक्षक भरतीमधून नंबर तुम्ही बाहेर जाणार नाही भरती प्रक्रियेच्या, या सगळ्या गोष्टी तुम्ही केलेल्या पाहिजे. ठीक आहे, व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, मी पूर्ण पॉईंट क्लिअर करणार आहे वन बाय वन, एक एक. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा video. Telegram channel, WhatsApp channel link डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात अगोदर पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असे कोणते उमेदवार आहे की जे शिक्षक भरतीमधून बाहेर जाऊ शकतात किंवा त्यांना मोठा धक्का बसू शकतो. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले जे महत्त्वाचे उमेदवार आहेत ते आहे ॲक्च्युली ज्या उमेदवारांनी आता पहिले तर असे कॅन्डिडेट्स की ज्यांनी स्वतःचं registration पवित्र पोर्टलवर केलंच नाही. पवित्र पोर्टलवर registration करणाऱ्या उमेदवारांची संख्या आहे 1 लाख जवळपास 75 ते 80 हजाराच्या आसपास एवढे उमेदवार आहे ज्यांनी registration केलं आहे. आणि ॲक्च्युली परीक्षा देणारे जे उमेदवार होते ते होते 2,11,308च्या आसपास, पण एवढ्या उमेदवारांपैकी फक्त 20-30 हजार उमेदवारांनी registration नाही केलं. मग हे उमेदवार ॲक्च्युली भरती प्रक्रियेमधून जे आहे बाहेर पडलेले आहेत. दुसरे जे उमेदवार आहेत जे शिक्षक भरतीमधून बाहेर जाणार आहेत ते असे आहेत की ज्यांनी 2 वेळेस किंवा एकापेक्षा जास्त वेळेस परीक्षा दिली. मग ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त वेळेस परीक्षा दिली अशा सुद्धा उमेदवारांना शिक्षक भरतीमधून बाहेर जावं लागणार आहे, कारण की नियम असा आहे की तुम्हाला फक्त परीक्षा एकच वेळेस द्यायला चालते. तुमचे ॲडमिट कार्ड किंवा तुम्ही form दोनदा तीनदा जरी भरला असेल तरीसुद्धा तुम्हाला ॲडमिट कार्ड जरी 2-3 आले असेल तरीसुद्धा तुम्हाला परीक्षा एकदाच द्यायला चालते, त्याच्यामुळे जास्त वेळेस परीक्षा देता येत नाही. मग ज्या ज्या उमेदवारांनी तुम्ही बघितलं होतं की ज्या ज्या उमेदवारांनी परत परत परीक्षा दिली एकापेक्षा जास्त वेळेस, तर असे उमेदवार शिक्षक भरतीमधून बाहेर जाणार आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की जो सर्व अभ्यासधारकांसाठी आहे. ठीक आहे, महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर तुम्हाला माहिती आहे पवित्र पोर्टलवर registration झालेलं आहे, ज्या ज्या उमेदवारांनी registration केलेलं आहे त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. आता समजा तुम्ही पवित्र पोर्टलवर registration केलं, पण त्याच्यामध्ये तुम्ही जर तुमची जी स्वतःची वैयक्तिक माहिती आहे आणि त्या वैयक्तिक माहितीमध्ये जर चूक केलेली असेल तर त्यावेळेस तुम्हाला उमेदवारी जी आहे ती अडचणीत येऊ शकते. फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे पवित्र पोर्टलवर ज्यावेळेस तुम्ही registration केलं तर त्यावेळेस तुमचं नाव, तुमची जी वैयक्तिक माहिती आहे, तुमची कास्ट असेल, तुमचं जेंडर असेल, तुमचं मॅरिड स्टेटस असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, फोटो असेल, सिग्नेचर असेल, तर तुमची जी काही पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, phone number, ID, email ID, या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित तपासून घ्यायच्या होत्या. वैयक्तिक माहितीमध्ये कोणत्याही प्रकारची माहिती जी आहे तिच्यामध्ये चुकी व्हायला नको. तुमचं नाव, आडनाव किंवा सरनेम व्यवस्थित सगळं, या सगळ्या गोष्टी जर करेक्ट असतील तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही किंवा काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे डोमिसाईल संदर्भात. आता काही उमेदवारांनी डोमिसाईल जे सर्टिफिकेट आहे, जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तुमच्याजवळ डोमिसाईल असलं पाहिजे आणि ते कंपल्सरी आहे.
आणि जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहताय आणि तुमचं डोमिसाईल नसेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला अडचण येऊ शकते. काही उमेदवारांचा प्रश्न होता NCL बाबतीत, नॉन क्रिमिनल संदर्भात. तर काही उमेदवारांनी नंतर नॉन क्रिमिनल काढलं नंतरच्या तारखेमधलं, आणि त्या उमेदवारांना सांगून देतो की नॉन क्रिमिनल कोणत्या तारखेचं पाहिजे. तर अगोदर जे आहे 14 तारखेच्या अगोदरचं लागत होतं, पण आता तुम्ही चालू शैक्षणिक वर्षातलं जरी तुमचं नॉन क्रिमिनल असेल तरीसुद्धा ते चालतं, काही टेन्शन नाही आहे. कास्ट सर्टिफिकेटबद्दल जर बोलायचं झालं तर कास्ट सर्टिफिकेट मात्र तुम्हाला 14 मे 2025च्या अगोदरच लागेल, त्यानंतरचं कास्ट सर्टिफिकेट तुमचं चालणार नाही, फक्त EWS विद्यार्थी वगळून. कारण की EWS आणि NCL यांना जे आहे मुदत दिलेली होती, चालू शैक्षणिक वर्षातलं हे दोन सर्टिफिकेट तुमचे चालणार आहेत. आता एक महत्त्वाची गोष्ट, कधी कधी काय होतं, आपण गडबड गडबडीमध्ये ज्यावेळेस documents काढतो तर त्यावेळेस documents ओरिजिनल मिळेल किंवा डुप्लिकेट मिळेल याची शाश्वती नसते आपल्याला. तर तुमचे जे documents आहे ते एकदा व्यवस्थित बघून घ्या, ती ओरिजिनल आहे किंवा डुप्लिकेट आहे. जर तुमचे documents ओरिजिनल नसेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला परेशानी होऊ शकते किंवा तुम्हाला अडचण येऊ शकते. त्याच्यामुळं हा महत्त्वाचा पॉईंट होता. तुमचं जे डॉक्युमेंट आहे, डोमिसाईल असेल, NCL असेल किंवा कास्ट असेल, याला तुम्ही येस केलं किंवा नो केलं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ते डॉक्युमेंट प्रॉपर व्यवस्थितरित्या तुम्ही अपलोड केलं आहे का ते व्यवस्थित बघून घ्या, ठीक आहे. तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे, पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे समांतर आरक्षणाच्या बाबतीत. आता काही उमेदवारांनी समांतर आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे, काही उमेदवारांनी tait परीक्षेचा form भरला होता, तर त्यावेळेस त्यांनी समांतर आरक्षणाला येस केलं होतं आणि नंतर ज्यावेळेस आता त्यांनी पवित्र पोर्टलवर registration केलं असेल आणि त्यांनी जर समांतर आरक्षणासंदर्भाचं डॉक्युमेंट अपलोड केलं नसेल तर त्यावेळेस मात्र ते अडचणीत येऊ शकतात. कारण की तुम्ही अगोदर आरक्षणाचा लाभ घेतला, परीक्षेला सामोरे गेले, परीक्षेमध्ये समाविष्ट झाले आणि नंतर तुम्ही ज्यावेळेस पवित्र पोर्टलवर registration करायचं, डॉक्युमेंट सबमिट करायचं, त्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट सबमिट केलं नाही तर त्यावेळेस तुम्ही अडचणीत येऊ शकता. मग आता उदाहरणार्थ एखाद्या उमेदवारांना जर समजा डॉक्युमेंट जोडलं नाही किंवा असे काही उमेदवार की ज्यांच्याजवळ समजा आता 14 मे 2025 नंतरचं समांतर आरक्षणाच्या बाबतीतलं documents आहे, मग त्या उमेदवारांचा प्रश्न होता की सर आम्हाला याचा फायदा घेता येईल का? तर बघा, तुम्हाला फायदा घेता येईल पण या भरतीमध्ये नाही. तुम्हाला पुढची जी भरती प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये, पुढची जी tait परीक्षा होईल त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा मिळेल. या भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला 14 मे 2025 नंतरचं जर तुमचं डॉक्युमेंट आहे तर त्यावेळेस त्याचा तुम्हाला सध्या फायदा मिळणार नाही, पुढे त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. पुढची जी गोष्ट आहे ती आहे शैक्षणिक माहिती संदर्भात. आता ही खूप महत्त्वाची आहे आणि ज्या ज्या उमेदवारांना माहीत नाही त्यांच्यासाठी तर अत्यावश्यक आहे की काय चुकी झाली आणि झाली किंवा नाही झाली हे तुम्हाला क्लिअर करायचं आहे, ठीक आहे. सगळ्यात पहिले बघा, आपण शैक्षणिक माहिती ज्यावेळेस भरली पवित्र पोर्टलवर registration करताना एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि प्रोफेशनल क्वालिफिकेशन, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये 10वीची, 12वीची, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन आणि आपलं जे काही झालेलं असेल, D.Ed असेल, DTEd असेल, B.Ed असेल किंवा M.Ed असेल किंवा BPEd असेल, जे काही तुमचं झालेलं असेल प्रोफेशनल क्वालिफिकेशन, तर याचं जे माध्यम आहे, उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल 10वीची माहिती लिहिताना 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि तुमचं जे काही असेल D.Ed असेल किंवा B.Ed असेल, कोणतंही असेल, तर तुमचं जे काही पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता, ती तुम्ही व्यवस्थितपणे नमूद करणं खूप आवश्यक आहे. तुमचे पर्सेंटेज किती आहे, कोणत्या वर्षी तुम्ही पास झाले, तुमचे सब्जेक्ट कोणते होते आणि सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट तुम्हाला कोणी सांगणार नाही, तुमचं मीडियम, 10वीचं, 12वीचं, ग्रॅज्युएशनचं, पोस्ट ग्रॅज्युएशनचं आणि तुमचं D.Edचं आणि B.Edचं सुद्धा मीडियम खूप महत्त्वाचं आहे. हां, एक प्रकारचा असं म्हणू शकता तुम्ही, तुमचे पदवीचे विषय किंवा पदव्युत्तर पदवीचे विषय सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. कोणता मेन विषय आहे, कोणता मायनर सब्जेक्ट आहे, मेजर सब्जेक्ट आणि मायनर सब्जेक्ट्स, तर मुख्य विषय कोणता आहे ते सुद्धा महत्त्वाचे आहे. पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे, तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे तुमचं 10वीचं मीडियम आणि तुमचं D.Ed किंवा B.Edचं जे मीडियम आहे ते, त्याच्यानुसारच तुम्हाला जाहिराती येतात आणि त्यानुसारच तुम्हाला पसंतीक्रम द्यावे लागतात. आता कधी कधी काय होतं, समजा माझं फॉर एक्झाम्पल माझं मराठी मीडियम आहे आणि मी जर समजा तिथं टाकताना जर समजा इंग्लिश मीडियम किंवा उर्दू मीडियम केलं तर त्यावेळेस माझी चुकी होते आणि त्यावेळेस मला चुकीचे प्रिफरन्स येतात. उदाहरणार्थ समजा माझं B.Ed बघा, आता मी सायन्स फॅकल्टीमधून आहे, पण माझं B.Ed जे आहे ते मराठी माध्यमातून झालेलं आहे, मराठी मीडियममधून. तर मग मी तिथं मीडियम कोणतं सिलेक्ट करायला पाहिजे, मी मराठी, म्हणजे 10वी मराठीमध्ये झाली, 11वी 12वी सायन्स झालं, BSc MSc सायन्समधून झालं, पण माझं B.Ed जे आहे ते मराठी माध्यमातून झालं. म्हणजे मला 10वीचं माध्यम मराठी आणि B.Edचं माध्यमसुद्धा मराठी, म्हणजे मला मराठी शाळेचे प्राधान्यक्रम येतील मॅथ आणि सायन्सचे. ठीक आहे, कळालं अशा पद्धतीनं. पण जर तुमचं माध्यमच चुकलं तर त्यावेळेस मात्र तुम्हाला चुकीची जाहिराती येतील, चुकीचे पसंतीक्रम येतील आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून तुम्हाला बाहेर जावं लागू शकतं. त्याच्यामुळे हे गोष्टी चेक करून घ्या की तुम्ही 10वीचं आणि याचं D.Ed B.Edचं मीडियम व्यवस्थित टाकलेलं आहे किंवा नाही. सगळे नंतरची पुढची माहिती आहे TET संदर्भात. ज्या उमेदवारांनी TET परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे त्यांच्यासाठी, ज्यांनी पेपर 1 उत्तीर्ण केला असेल त्यांनी पेपर 1 संदर्भात व्यवस्थित माहिती भरली आहे का, रोल नंबर, सर्टिफिकेट नंबर, नंतर पर्सेंटेज जे आहे आणि नंतर पास जे आहे, पासिंग मार्क्स जे आहेत ते किती आहेत, तेच व्यवस्थित टाकणं आवश्यक आहे. पेपर 2 असेल तर पेपर 2 संदर्भात. ठीक आहे, अजून महत्त्वाचं, पेपर 2 मध्ये सुद्धा मॅथ आणि सायन्स आहे का सोशल सायन्स आहे ती माहिती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कधी कधी काय होते, सेंट्रल TETच्या आपण काय करतो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी TET आहे तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या TETच्या कॉलममध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या TET संदर्भातच लिहायचं आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची जी CTET आहे तिची माहिती वेगळ्या याच्यामध्ये दर्शवायची होती तुम्हाला. ठीक आहे, जर तुम्ही व्यवस्थित माहिती भरली असेल तर काही हरकत नाही, टेन्शन काहीच नाही आहे. पण जर मात्र तुमची माहिती चुकली तर त्यावेळेस तुम्हाला त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुमचे जे TETचे मार्क्स आहेत तुम्हाला माहिती आहे का, कॅटेगरीवाल्यांसाठी 82 मार्क लागतात 55% आणि ओपनवाल्यांना 90 मार्क्स पाहिजे, 60% पाहिजे. आणि जर तुमचे मार्क्स जर समजा ज्या TET तुम्ही जर TET एकापेक्षा जास्त वेळ दिलेली असेल आणि तुमचे ज्या परीक्षेमध्ये जास्त मार्क्स आहे ते प्रमाणपत्र जोडायला पाहिजे होतं, जेणेकरून तुमचा दोन्ही ठिकाणी विचार झाला असता, ओपनच्या जागेसाठी सुद्धा आणि कास्टच्या जागेसाठी सुद्धा. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात ठेवा. ही TET संदर्भातची माहिती होती, ती जर व्यवस्थित भरली असेल तर काही अडचण नाही, पण मात्र जर TETच्या संदर्भात तुम्ही माहिती चुकवली तर त्यावेळेस मात्र तुमचं जे आहे शिक्षक भरतीमधून तुम्हाला बाहेर जावं लागू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता शेवटचा तो आहे तुम्ही तुमचा form पवित्र पोर्टलला registration केल्यानंतर आणि येणाऱ्या पुढच्या भरती प्रक्रियेतल्या ज्या प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला समाविष्ट होणे आहे. जाहिरात आल्यानंतर पसंतीक्रम देणं आहे आणि पसंतीक्रम दिल्यानंतर तर प्रिफरन्स लॉकसुद्धा करणं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा जाणं आहे. जर तुम्ही गेले नाही तर तुम्ही शिक्षक भरतीमधून बाद होणार आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता शेवटचा पॉईंट काय बघा, तुम्ही पवित्र पोर्टलला registration तर केलं, पण मग काही असे उमेदवार असतील ज्यांनी स्वतःचा form self certify केला नसेल किंवा आपला form self certify झाला किंवा नाही झाला ते कसं कळायचं, तर तुमच्या form वर एक वॉटरमार्क आला असेल सेल्फ सर्टिफिकेशनचा, जर आला असेल स्टॅम्प आला, वॉटरमार्क आला असेल तर समजून घ्यायचं तुमचं registration झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे का, तुम्ही खाली तिथे डिक्लेरेशन दिलेलं आहे की भरलेली माहिती कागदपत्र किंवा याच्यामध्ये तफावत आढळली तर मी कायदेशीर कारवाई जबाबदार राहील. तर त्या पद्धतीनं तुम्ही तुमचा स्वतःचा form जो आहे त्याचा सेल्फ सर्टिफिकेशन करणं खूप आवश्यक आहे. म्हणजेच पवित्र पोर्टलवर व्यवस्थित registration करणं खूप आवश्यक आहे. आणि registration केल्यानंतर तो form self certify झाल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढून घेणे आणि ती प्रिंटआउट स्वतःजवळ सेव्ह करून ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तीच प्रिंटआउट तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तपासल्या जाते. या सगळ्या चुकीमध्ये जर एखाद्या उमेदवाराची याच्यामध्ये काही चुकी झाली असेल तर त्यावेळेस मात्र तो उमेदवारसुद्धा शिक्षक भरतीमधून बाहेर जाऊ लागू शकतो. ठीक आहे, तर या सर्व गोष्टी होत्या आणि या सर्व गोष्टींमध्ये जर तुमची चुकी झाली असेल, तुम्ही पवित्र पोर्टलवर registration करताना वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, शैक्षणिक पात्रता, education qualification, professional qualification, TET संदर्भात माहिती, सब्जेक्ट, मीडियम याच्यामध्ये जर तुमची चुकी झाली असेल तर त्यावेळेस मात्र तुम्ही शिक्षक भरतीमधून तुम्हाला जे आहे खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे या गोष्टी प्रॉपर व्यवस्थित बघून घ्या आणि त्यानुसारच ज्या आहे पुढच्या गोष्टी करा. ठीक आहे, तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला, पूर्ण या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक होत्या. काही काही उमेदवारांच्या मनामध्ये संभ्रम राहिला असता, आता तुमच्या मनामध्ये संभ्रम राहणार नाही. जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे तर काही टेन्शन घेऊ नका, तुमचं registration झालेलं आहे. पुढील प्रक्रियेमध्ये फक्त तुम्हाला समाविष्ट व्हायचं आहे आणि भरती प्रक्रियेच्या पुढील प्रक्रियेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर तुमचं शिक्षक भरतीमध्ये सुद्धा स्कोअर चांगला असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर नंबरसुद्धा लागेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचा जो अभिप्राय आहे तो कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. Thank you so much, take care, bye bye.